महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई लोकप्रतिनिधीच्या मागणीनुसार राज्यात नवीन आठ हजार चौऱ्याऐंशी अंगणवाडीची मागणी असून यासाठी मान्यता देण्याबाबत प्रस्ताव महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केंद्र व महिला बालविकास मंत्री अन्नपूर्णा यांची भेट घेऊन दिला. बालकांचे कुपोषण कमी करण्यासाठी केंद्र शासनाकडून सहा वर्षाखालील मुलांना, गरोदर महिलांना, स्तनदा मातांना पोषण आहार दिला जातो. त्यासाठी प्रतिलाभार्थी आठ रुपये मानधन देण्यात येते. त्यामध्ये वाढ करून बारा रुपये मानधन देण्यात यावे अशी विनंती मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी केली. मंत्री तटकरे म्हणाल्या की पोषण आहार प्रति लाभार्थी बारा रुपये दरवाढ दिली तर बालकांना चांगला आहार आणि बचत गटांना आर्थिक मदत. लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार राज्यात नवीन आठ हजार चौऱ्याऐंशी अंगणवाडीची मागणी असून यासाठी मान्यता देण्याबाबतचा प्रस्तावही केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे मंत्री तटकरे यांनी केला. तसेच अंगणवाडीमध्ये सध्या जी वृद्धी सहनियंत्रण साधने वापरण्यात येत आहेत ते जुन्या पद्धतीचे असून तातडीने उपलब्ध करून देण्यात यावे व या साधनांचा वापर केला तर कामामध्ये सुलभता, अचूकता येईल आणि वेळेच बचतही वेळेची बचतही होईल. महिलांची सुरक्षा सुधारण्याच्या उद्देशाने राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांना निर्भया अंतर्गत केंद्र शासनाकडून जो निधी दिला जातो तो तातडीने देण्यात यावा अशी विनंती मंत्री तटकरे यांनी केंद्रीय मंत्री यांना केली. नोकरीसाठी अनेक महिलांना त्यांचे घर सोडून नोकरीच्या ठिकाणी त्यांना राहावे लागते. अशा वेळी नोकरीच्या ठिकाणी सुरक्षित व सोयीस्कर निवासाची व्यवस्था व्हावी यासाठी केंद्र शासनाच्या मिशन शक्ती उपक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागाकडून सखी निवास ही योजना राबविण्यात येते. या योजनेसाठी केंद्राकडून निधी उपलब्ध व्हावा अशी विनंती मंत्री तटकरे यांनी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे केली. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास.